संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
टाकायचा असेल, गाडून टाकायचा असेल, या गद्दाराला जर त्याच्या घरी ठाण्याला बसवायचा असेल तर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केल्याशिवाय पर्याय नाही. एक मताने इतिहास घडत असतो. खरं तर अटल बिहारींचं सरकार हे एक मताने पडलं होतं आणि एक मताने काही गडबड होऊ नये, उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळाला काही अडचण येऊ नये म्हणून आम्ही सर्व शिवसैनिकांची समजूत घालून एक निर्णय घेतला की या शहापूर विधानसभेतून पांडुरंगजी बरोरा साहेब यांना आपण महाविकास आघाडीतर्फे निवडून देऊया आणि उद्धव साहेबांना पुन्हा मानाने वर्षा बंगल्यावर पोहोचूया. खरं तर पांडुरंग बरोरांविषयी सांगायचं झालं तर एक कार्यकुशल नेतृत्व म्हणून मी त्यांना विरोधी पक्षात असतानाही ध्यान द्यायचो, कारण या तालुक्यामध्ये अनेक लोकाभिमुख प्रकल्प पांडुरंगजी बरोरा साहेब यांनी आणले. आपण किन्हवली रस्ता असेल, आमचा वाशाळा डोळखांब रस्ता असेल, या अनेक रस्ते ॲन्युटी हायब्रिड मधनं राज्यातून त्यांनी खेचून आणले. काही मोजक्या मतदारसंघात ती कामं मिळाली, त्यात पांडुरंग बरोरा साहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा त्यांनी निधी खेचून आणला. बाहुलीसारखी योजना त्यांनी एकदम तन मन धन लावून ती खेचून आणली आणि त्याचं पाणी आरक्षित केलं. खरं तर पांडुरंग बरोरा साहेबांनी अतिशय योग्य निर्णय घेतला होता की हा बस पोर्ट आपला अत्याधुनिक झाला पाहिजे, इथं एक प्रशासकीय इमारत झाली पाहिजे. परंतु 2019 मध्ये पराभूत झाल्यानंतर, 2019 मध्ये पराभूत झाल्यानंतर त्या योजना रखडल्या गेल्या. आज समोरील उमेदवार जे आमदार आहेत ते सांगतात, आम्ही या बजेटमधनं एवढा निधी आणला, त्या बजेटमधनं एवढा निधी आणला, आम्ही हे केलं ते केलं. आमदार हा निधी आणणारा तर असावाच, पण निधी आणल्यानंतर ती कामं पूर्ण करणारा पण असावा. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो, तमाम शिवसैनिकांना आवाहन करतो की आज तुम्ही राष्ट्रवादीच्या आपल्या बांधवांसोबत एक पाऊल पुढे आहात. आता 4 ते 5 दिवस राहिलेले आहेत, रात्र वैऱ्याची आहे, त्याच्यामुळं घात होऊन देऊ नका. आपण राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या 2 पावलं पुढे राहा आणि पांडुरंग बोरांना या विधानसभेवर तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहन मी तुम्हाला करतो. खरं तर एक गोष्ट इथं नमूद करू इच्छितो की बाहेरचा एक नेता येतो आणि आमच्या भूमिपुत्राला सांगतो की त्याला सरपंचही होऊ देणार नाही. अरे तुमची काय हिंमत आहे? या तालुक्याने ठरवलं तर या पांडुरंग बोरांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की.